हेलिकॉप्टर कायमस्वरूपी उडलेलं आहे की फक्त मुंबईच्या दिशेने उडलेलं हे थोडं तपासायला पाहिजे. काय हा मातोश्रीचा नाचा आहे.
एकनाथ खडसे भाजपमध्ये येणार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. संजय राऊत त्याच्यावर म्हणतात की एकनाथ खडसे भाजपमध्ये जाणार आहे त्याची मला माहिती नाही, पण भाजपाने त्यांच्यावर जे आरोप केले आहेत त्याचे काय? आता त्यांच्याकडे वेगळी वॉशिंग मशीन आली आहे.
मग काँग्रेसचे राहुल गांधी, काँग्रेसच्या सोनिया गांधी आणि काँग्रेसच्या असंख्य मुख्यमंत्र्यांवर जे उद्धव ठाकरेंनी प्रचाराच्या निमित्ताने आणि प्रचार सभेच्या निमित्ताने जे घाणेरडे आरोप केलेले, राहुल गांधीला शिव्या घातलेल्या, चपला मारण्याची भाषा केलेली, मग त्या राहुल गांधी आणि सोनिया गांधी अगर तुम्हाला चालत असतील तर मग आमच्याबद्दल बोलण्याचा अधिकार तुम्हाला नाही, नैतिक अधिकार नाही. ज्या पवार साहेबांबद्दल, ज्या सोनिया गांधींबद्दल जे घाणेरडे अपशब्द काढलेले त्यांच्याच मांडीला मांडी लावून आता उद्धव ठाकरे बसतात. मग जो नियम तुम्हाला लागतो तो नियम आम्हाला लागतो.
फ्रेंडली फाईट घातक आहे, मग सगळीकडेच फ्रेंडली फाईट होईल असा
दाखवा फ्रेंडली फ्लाईट दाखव करून. फ्रेंडली फ्लाईट ऐकल्यापासून उद्धव ठाकरेंनी रात्रीचा अजून एक वाईनचा ग्लास वाढवलेला आहे. मग तू उद्धव ठाकरेंची फ्रेंडली फाईट या शब्दामुळे हातभर फाटलेली आहे. मग अगर तुमच्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचं रक्त असेल, तो ठाकरी बाणा असेल, तुमच्या पोस्टरवर आज पण अगर तुम्ही वाघ हे फोटो लावून अगर फिरवत असाल तर दाखवा महाराष्ट्रामध्ये फ्रेंडली फाईट दाखवा करून. मला चॅलेंज आहे तुम्हाला, उद्धव ठाकरे हा फ्रेंडली फाईट करू शकत नाही. तर फ्रेंडली फाईट केली तर उद्धव ठाकरेंच्या सगळ्या उमेदवारांच्या डिपॉझिट जप्त होईल.
संजय राऊत सांगलीच्या दौऱ्यावर आहेत, मात्र सांगलीच्या जागेचा तिढा अजूनही सुटलेला नाही. संजय राऊत आता चंद्रहार पाटलांना हेलिकॉप्टर घेऊन मुंबईला रवाना होणार.
कारण का आता तिथे हेलिकॉप्टर कायमस्वरूपी उडलेलं आहे की फक्त मुंबईच्या दिशेने उडलेलं हे थोडं तपासायला पाहिजे. आणि हेलिकॉप्टर नेमकं मुंबईला लँड होतं की अज्ञातस्थळी लँड होतो ह्याचं पण जरा थोड्या वेळाने आपल्याला अंदाज येईल.
संजय राऊत यांनी आपल्या नौटंक्या बंद कराव्यात असं नाना पटोलेंनी त्यांचा खुर्द समाचार घेतला.
पुऱ्या जगाला माहिती आहे, महाराष्ट्राला तर कळलेलं आहे काय हा मातोश्रीचा नाचा आहे.
हा दुसऱ्यांच्या कोट्यावर जाऊन पैसे घेऊन नाचणारी ही बाहुली आहे. म्हणून भारतीय जनता पक्ष आणि शिंदे साहेबांची शिवसेना आणि राष्ट्रवादी सोडा, पण आता नाना पटोल्यांना पण वाटायला लागलेला आहे की हा नौटंकीबाज आहे, ह्याच्यापेक्षा मोठं सर्टिफिकेट आता कोणाला पाहिजे?
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.